स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांची मविआकडून मोर्चेबांधणी सुरू. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. जिल्हा परिषद गट किंवा पंचायत समिती गटामध्ये आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी शक्ती प्रदर्शन करत इच्छुक उमेदवार जिल्ह्यातील नेत्यांकडे उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील मविआतील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती नगर शहरात घेण्यात आल्या. राष्ट्रवादी खासदार निलेश लंके, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांच्यासह सर्वच मविआतील नेते उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रत्येक गट आणि गणानुसार बैठक घेण्यात आली. यावेळी पाचशेहून अधिक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यात मविआ म्हणूनच निवडणुका लढवल्या जातील असं खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा आज आम्ही प्रत्येक गणवाईज गटवाईज कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करत आहात. अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे सरकारवर जी नाराजी, कारण गेले एक वर्षापासून कुठलंही मोठ्या प्रमाणात काम झालेले नाही, त्या नाराजीचा सूर निश्चित या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येणार आहे. कारण त्याचंच प्रतीक म्हणून प्रत्येक गणामध्ये इच्छुकांची भावगर्दीचं प्रमाण जास्त आहे. आम्ही जी आढावा बैठक लावलेली, प्रत्येक उमेदवाराशी चर्चा, गाववाईज ज्या प्रत्येक कार्यकर्त्यांशी चर्चा करत असताना महाविकास आघाडीच्या वतीनेच आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. या ठिकाणी प्राजक्त दादा असो, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गाडे सर असो, काँग्रेसचे संपत भाऊ मस्के असो, बाबासाहेब गुंजाळ असो, सगळे मंडळी या ठिकाणी, आमचे काकडे सर असो, हे सगळे उद्धवराव दुसुंगे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही तरी जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनेच ताकदीने निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.